शहर वाहतूक नियंत्रण शाखेने फॅन्सी नंबर प्लेट लावलेल्या साठ वाहनांवर कारवाई केली. यात बुलेटला मॉडिफाय करून लावलेलं एकशे एकोणीस सायलेन्सर काढून घेण्यात आलंय. शिवाय अण्णा, भाऊ, दादा, साहेब अशा फॅन्सी नंबर प्लेट वाहनाला लावलेल्या साठ जणांवर कारवाई करण्यात आली. यातून एक लाख एकसष्ट हजार रुपयांचा दंडही आकारण्यात आलाय. पोलीस आयुक्तांनी वाहतूक शाखेला ऑपरेशन क्लीन मोहीम राबवण्याच्या सूचनाही केल्या आहेत. तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी चार ते साडेनऊपर्यंत, तर रविवार सकाळी अकरा ते साडेनऊपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.